नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज हा सखोलतेने अभ्यास करायचा विषय आहे, परंतु आता उठसूट काही अभिनेते आणि राजकीय नेते असंबद्ध बोलतात, त्यांचा पुरेसा अभ्यास नसतो, त्यातून समाजात असंतोषाचे आणि गैरसमजाचे स्वरूप निर्माण होते. ते व्हायला नको, असे मत पानिपतकार आणि ज्येष्ठ कादंबरीकार विश्वास पाटील यांनी व्यक्त केले. अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी केलेल्या वक्तव्याच्या प्रश्नावर उत्तर देताना त्यांनी हे मत व्यक्त केले. लातूरातील राजर्षी शाहू महाविद्यालयात आयोजित राज्यस्तरीय पहिल्या आद्यकवी मुकुंदराज साहित्य संमेलनाच्या उद्घाटनानिमित्त आज लातूरात आले असता ते बोलत होते. छत्रपती शिवाजी महाराजांची आग्र्याहून सुटका हा विषय खूप गहन आहे. या मोहिमेची गाडीभर दप्तर उपलब्ध असून अनेक पुरावेही उपलब्ध आहेत. नेत्यांनी आणि अभिनेत्यांनी नीट अभ्यास करावा आणि अभ्यास करून छत्रपती शिवाजी महाराजांची मांडणी करावी, असा सल्ला विश्वास पाटील यांनी यावेळी बोलताना दिला.
मला असं सांगायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराज हा सखोलतेनं अभ्यास करायचा विषय आहे, परंतु आता उठसूट समाजामध्ये काही अभिनेते आणि अभिनेत्यांबरोबर अनेक राजकीय नेते सुद्धा असंबद्ध बोलतात, त्यांचा पुरेसा अभ्यास नसतो, डेप्थमध्ये अभ्यास करत नाहीत आणि मग त्यातून समाजामध्ये असंतोषाचं, गैरसमजाचं किंवा वादाचं स्वरूप निर्माण होतं. ते व्हायला नको.
तुम्ही तर आता मागेच मला संदर्भ दिला होता की तुम्ही याच्यावरती अभ्यास करताय, जो सुटकेचा जो मार्ग आहे त्या संदर्भात.
ते मला मी शिवाजी महाराजांची आग्र्याहून सुटका हा विषय खूप गहन आहे. या बाबतीत गेली 7-8 वर्ष मी शिवाजी महाराज ज्या रस्त्याने गेले होते त्या रस्त्याने अनेकदा गेलेलो आहे, अभ्यास केलेला आहे. छत्रपती शिवरायांनी साम, दाम, दंड, भेद या सगळ्या नीतींचा वापर केला होता आणि एकदा बुऱ्हाणपूर ओलांडल्यानंतर शिवराय आपल्या मुठीतून, आपल्या मिठीतून, आपल्या मुठीतून सटकू शकत नाहीत असं औरंगजेबाचं स्वप्न होतं, पण शिवाजी महाराजांनी ते धुळीस मिळवलं. पण काल अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी जो लाच शब्द वापरला होता, त्या शब्दाऐवजी त्यांना काही पैसे नजर केले किंवा इतर बाबतीत, म्हणजे महाराजांबद्दल बोलताना आता मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला असेल तर अभिजात अंगानच आपण ती मांडणी करायला हवी. पण महाराजांची ही जी मोहीम आहे आग्र्याची, त्याच्या बाबतीत गाडीभर दप्तर उपलब्ध आहेत. प्रत्येक दिवशी काय काय घडलं हे सांगणारी राजस्थानी पत्र उपलब्ध आहेत, अनेक पुरावे उपलब्ध आहेत. आता हे पहा, माझ्या हातामध्ये इथेच आता मी अभ्यास करत आलेलो होतो, शिवाजीज व्हिजिट टू आग्रा हा ग्रंथ थोर इतिहासकार जदुनाथ सरकार यांनी इंग्रजीमध्ये केलेला आहे. आणि हा तुम्ही पाहिलं तर 1956ला प्रकाशित झालेला आहे, म्हणजे त्यालाही आता 70 वर्ष झाली. आणि याच ग्रंथामध्ये सगळी ही हिंदीमध्ये किंवा राजस्थानीमध्ये सुद्धा पत्रे आहेत आणि दर दिवशी काय काय घडत होतं याचे सगळे पुरावे आहेत. तर नेत्यांनी किंवा अभिनेत्यांनी नीट अभ्यास करावा आणि अभ्यास करून शिवाजी महाराजांची मांडणी करावी. अन्यथा काही राजकीय नेते शिवाजी राजेच का, पण अण्णाभाऊ साठेंच्या बाबतीत सुद्धा अत्यंत असंबद्ध बोलताना मी पाहिलेलं आहे. मला वाटतं असं होऊ नये. आपल्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि राहुल सोलापूरकडून ही चूक झाली, ते दुरुस्त करतील, पण त्यांचा शिवरायांच्यावरचा अभ्यास चांगला आहे. आणि आपण हेही विसरता उपयोगाचं नाही की 30 वर्षापूर्वी राजर्षी शाहू महाराजांच्यावर कोल्हापूरच्या लोकांनी पदरमोड करून टीव्ही सिरियल काढली होती. त्यावेळेला एकच चॅनेल होतं शासनाचं आणि त्या सिरियलला शासनाने काही मदत केलेली नव्हती. माझी कुलगुरू कणबरकर होते त्यावेळेला. आता कोल्हापूरचे शाहू छत्रपती यांनाही गोष्ट माहिती आहे. कोल्हापुरातल्या अनेक लोकांनी आपली घरं गहाण ठेवून, पैसे उभारून ही सिरियल काढलेली होती. त्या सिरियलचं डायरेक्टर आमचे सतीश होते. त्याच्यानंतर पण त्या काळामध्ये अनेक पुणे आणि मुंबईचे मोठे मोठे नेते शाहू महाराजांची भूमिका करायला तयार नव्हते. अशा वेळेला आपल्या तारुण्यातली सगळी कामं बाजूला ठेवून अनेक महिने कोल्हापूरला येऊन शाहू महाराजांच्या रूपामध्ये वावरून अहोरात्र काम हे राहुल सोलापूरकरनं केलेलं आहे, हेही आपल्याला विसरता उपयोगाचं नाही. आणि त्यामुळं महाराष्ट्रातील सत्पुरुष, साधू पुरुष आणि थोर पुरुष यांच्याबद्दल विचार करताना, चर्चा करताना आपण सर्वांनीच संयम ठेवायला पाहिजे आणि पूर्ण विचारानं या विषयांना सामोरं व्हायला पाहिजे, असं माझं मत आहे.